नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. 26 फेब्रुवारीला बुधवारी यंदा 2025मध्ये महाशिवरात्री आलेली आहे. महाशिवरात्रीच्या अगोदरचे 7 दिवस आणि महाशिवरात्रीच्या नंतरचे 7 दिवस आणि महाशिवरात्रीचा एक दिवस असा जो 15 दिवसांचा कालावधी असतो, तर या कालावधीला, या काळाला नंदी पक्ष म्हणून ओळखलं जातं. यावर्षी नंदी पक्षाची सुरुवात जी आहे ती 19 फेब्रुवारी 2025 वार बुधवार या दिवसापासून होत आहे आणि नंदी पक्षाची समाप्ती जी आहे ती 5 मार्च 2025 वार बुधवार या दिवशी होत आहे. या 15 दिवसांच्या कालावधीमध्ये शिवतत्व जे असतं ते या पृथ्वीवर हजारो लाखो पटीने जास्त जागृत असतं असं म्हटलं जातं. त्यामुळे या 15 दिवसात या नंदी पक्षात तुमची जर एखादी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शिवशंकरांची एक सेवा तुम्ही करू शकता. ही सेवा केल्याने या 15 दिवसात जी कोणती आपली इच्छा असेल ती पूर्ण होते असा बऱ्याच जणांचा अनुभव आहे. त्याचबरोबर जर तुमचं एखादं कोणतं काम असेल, तुम्ही ते काम पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करताय पण काही केल्या तुमचं ते काम पूर्ण होत नाहीये, त्यातले अडथळे वाढत आहेत त्या कामातले आणि ते काम जे आहे ते तुमचं पुढे पुढे ढकलल्या जात आहे, ते लवकर पूर्ण होत नाहीये, तर अशा एखाद्या कामासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता, ज्यामुळे त्या कामातील तुमचे अडथळे दूर होतील आणि ते तुमचं काम जे आहे ते निर्विघ्नपणे पूर्ण होईल. कारण भगवान शिवशंकर हे भोळे आहेत. अगदी छोट्यातील छोट्या सेवेने सुद्धा, अगदी म्हणजे एक तांब्या पाणी जरी आपण मनोकामना बोलून शिवलिंगावरती अर्पण केलं तरी सुद्धा ते प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. आणि मग हा जो कालावधी आहे यामध्ये तर शिवतत्व हजारो पटीने अधिक या पृथ्वीवर जागृत अवस्थेत आहे. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर या 15 दिवसात भगवान शिवशंकरांची ही सेवा करण्याचा प्रयत्न आवर्जून करा. आता या 15 दिवसांमध्ये जर तुम्हाला मासिक पाळी आली तर ते 5 दिवस सोडा. तुमच्या घरामध्ये दुसरं कोणी सेवा करणार असेल तर त्यांच्याकडून ही सेवा करून घेतली तरी सुद्धा चालेल आणि सेवा करणारं कोणी नसेलच तर 5 दिवस थांबून द्या, त्याच्यानंतर सेवा करा. हा व्हिडिओ जर तुम्ही लेट बघितला तरी सुद्धा मग आता 19 तारखेला सेवा सुरू करायची का, तर असं काहीही नाही. या 15 दिवसांमध्ये या नंदी पक्षामध्ये अगदी एक दिवस जरी तुम्हाला मिळाला सेवा करण्यासाठी तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता, कारण या कालावधीमध्ये सेवा करण्याला भगवान शिवशंकरांची जास्त महत्त्व आहे. तुम्ही किती दिवस करता, काय दिवस करता असं नाही, पण शक्य झालं तर हे संपूर्ण 15 दिवस सेवा केली तर अतिशय उत्तम आहे. या 15 दिवसांमध्ये शक्यतो घर सोडू नका, कुठे गावाला वगैरे जाऊ नका. पण एमर्जन्सीमध्ये कुठे गावाला वगैरे जावं लागलं तर तिथे त्या गावामध्ये एखादं महादेवाचं मंदिर असेल तर त्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. बाकी शक्य नसेल तर घरी आल्यानंतर परत करू शकता. आणि सुतक वगैरे जर आलं तर तुम्हाला सेवा जी आहे ती पूर्णपणे थांबवावी लागणार आहे. तर या प्रकारे या गोष्टींचं पालन करायचं आहे. बाकी या 15 दिवसांमध्ये तुम्ही जी व्यक्ती सेवा करणार आहात त्यांनी तरी किमान नॉनव्हेज खाऊ नका. सात्विक जेवण जे आपलं वरण भात भाजी पोळी असतं ते खायचं आहे. परान्न शक्यतो घेऊ नका. बाकी घरातील इतर लोकांनी नॉनव्हेज वगैरे खाल्लं तर तो त्यांचा प्रश्न आहे, पण किमान तुम्ही सेवा करणाऱ्या व्यक्तीने तरी नॉनव्हेज खाऊ नका. बाकी कोणताही नियम नाही. आता 19 तारखेला नंदी पक्षाची सुरुवात होत आहे, तर 19 तारखेला तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. सकाळी आपली देवपूजा वगैरे झाली की संकल्प करून घ्यायचा आणि सेवेला सुरुवात करायची. बाकी तुमची संकल्प करण्याची इच्छा नसेल तर अगदी 19 तारखेपासून ते 5 मार्चपर्यंत दररोज सेवा करण्यापूर्वी तुमची जी कोणती इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही भगवान शिवशंकरांना बोलून दाखवायची आणि जी आपली सेवा आहे ती तुम्ही करू शकता. या प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. आता सेवेची जी वेळ आहे, टायमिंग जो आहे तो दररोज एकच असू द्या, म्हणजे याचे अनुभव जे आहेत ना ते तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे येतील. नाहीतर आज सकाळी केली, उद्या दुपारी केली, परवा संध्याकाळी केली असं करू नका. आणि भगवान शिवशंकरांची सेवा करण्याचा दररोज जो सर्वात उत्तम काळ मानला जातो तो असतो प्रदोष काळ, म्हणजे संध्याकाळी सूर्य मावळण्याच्या 45 मिनिटं अगोदर आणि सूर्य मावळल्याच्या 45 मिनिटं नंतर हा जो कालावधी असतो या वेळेमध्ये जर भगवान शिवशंकरांची ही सेवा तुम्ही केली तर अतिशय उत्तम आहे. पण या वेळेमध्ये जर तुम्हाला जमलं नाही तर दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार अगदी कधीही तुम्ही ही सेवा केली तरी सुद्धा चालू शकतो. सेवा कोणती आहे? तुम्हाला इच्छा मनामध्ये ठेवून, इच्छा इंटेन्शन आपल्या मनामध्ये ठेवायचं आणि भगवान शिवशंकरांच्या शिवपंचाक्षर स्तोत्राचं पठण करायचं आहे. शिवपंचाक्षरी स्तोत्र म्हणण्यासाठी अगदी तुम्हाला 1 ते 2 मिनिटं लागू शकतात, यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. पण हे तितकंच प्रभावी स्तोत्र आहे, त्याच्यामुळे आवर्जून शिवपंचाक्षरी स्तोत्र जे आहे याचं या 15 दिवसामध्ये संकल्पयुक्त किंवा मनामध्ये इच्छा ठेवून पठण करा. शिवपंचाक्षरी स्तोत्र कोणतं आहे? नागेंद्र हाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय अशी सुरुवात आहे आणि हे फक्त 6 कडव्यांचं स्तोत्र आहे. 1 ते 2 मिनिटं लागतात. हे स्तोत्र तुम्ही संकल्पयुक्त रोज 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा सुद्धा म्हणू शकता. संकल्प करताना त्यामध्ये तुम्हाला तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे आणि तुम्ही दररोज हे स्तोत्र किती वेळा म्हणणार आहात ते सुद्धा तुम्हाला बोलून दाखवायचं आहे आणि या 15 दिवसात दररोज तेवढ्या वेळा तुम्हाला स्तोत्र म्हणायचं आहे. एक वेळा म्हणण्यासाठी 1.5 ते 2 मिनिटं लागतात, म्हणजे 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा म्हणण्यासाठी खूप काही वेळ तुम्हाला लागणार नाही.
आणि जर संकल्प तुम्ही घेणार नसाल, अशीच तुम्हाला सेवा करायची आहे इच्छा बोलून, तर अशा वेळेला पहिल्या दिवशी म्हणजे 19 तारखेला तुम्ही जेवढ्या वेळा स्तोत्र म्हणाल तेवढ्याच वेळा दररोज तुम्हाला 5 तारखेपर्यंत, 5 मार्चपर्यंत, नंदीपक्ष संपेपर्यंत हे स्तोत्र म्हणायचं आहे. समजा पहिल्या दिवशी तुम्ही 11 वेळा हे स्तोत्र म्हटलं तर दररोज तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. हां, तुम्हाला जर 11 वेळापेक्षा जास्त 21 वेळा, 51 वेळा म्हणायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता, पण 11 वेळेपेक्षा कमी 10 वेळा, 5 वेळा किंवा कधी एकच वेळा, तर असं करू नका. कमी करू नका सेवा. सेवा तुम्ही वाढवू शकता पण सेवा तुम्ही कमी करू नका. तर हे स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला वाचता वगैरे काही येत नसेल किंवा हे स्तोत्र म्हणायचं नसेल, मग या 15 दिवसात तुम्ही शिवलीलामृतातील 11वा अध्याय, ज्याला रुद्राध्याय म्हटलं जातं, तर या अध्यायाचं सुद्धा दररोज नित्यनियमाने प्रदोष काळामध्ये पठण सुद्धा करू शकता. त्याचबरोबर तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत दररोज मंदिरामध्ये किंवा घरातील शिवलिंगावरती 108 बेलपत्र अर्पण करू शकता. आता दररोज तुम्हाला 108 बेलपत्र उपलब्ध होत नसतील तर अगदी एक बेलपत्र घ्या आणि ते उजव्या हातामध्ये धरून शिव अष्टोत्तर नामावली म्हणा आणि त्यानंतर ते एकच बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. या प्रकारे या 15 दिवसात दररोज एक एक बेलपत्र शिव अष्टोत्तर नामावली म्हणत तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केलं तरीसुद्धा याचं खूप जास्त पुण्यफळ जे आहे ते आपल्याला मिळू शकतं आणि जी कोणती आपली इच्छा आहे ती भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादाने पूर्ण होईल. कारण भगवान शिवशंकर हे सांब सदाशिव आहेत, ते भोळे आहेत. अगदी छोट्यातील छोट्या सेवेने पण अंतकरणातून अतर्क्यतेने केलेल्या सेवेने ते प्रसन्न होतात आणि या काळामध्ये तर शिवतत्व हे अधिक पटीने या पृथ्वीवर जागृत असणार आहे. त्याच्यामुळे या काळामध्ये यातील जी कोणती सेवा तुम्हाला करणं शक्य होईल ती आवर्जून तुम्ही करू शकता. नमस्कार.